हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. Bhagya Dile Tu Mala मालिकेचे 500 भाग पूर्ण झाले आहेत आणि भांडत भांडत का होईना या दोघांचं नातं सरकलंय.
<laughs>
म्हणजे लग्नापासून किती भांडताय ते दोघं जण. काय म्हणजे कधी प्रेमाने तू तरी नीट वाग त्याच्याशी,
नाही नाही, पहिले
अरे अगं नाही नाही नाही, मी नीटच वागते.
तू तरी त्याच्या टीम मध्ये ये.
हा दुष्ट आहे, हा वाईट आहे. ह्याला याचा भाऊ पाहिजे, त्याची रत्नमाला काकी हवी आहे, त्या कावेरी हवी आहे, हे सगळे हवेत त्याला, हे सगळे चांगले आहेत. बायकोची किंमत आहे का त्याला?
तुम्ही ऐकताय ना, ही काय म्हणाली मला, मी दुष्ट आहे. ही म्हणते, सानिया म्हणते की आदित्य दुष्ट आहे.
ऍज अ नवरा, ऍज अ नवरा.
ऍज अ बायको तू समजून घ्यायला पाहिजे ना.
ठीक आहे, मी काही करेन रे.
पहिले पहिले काही एपिसोड चांगली होती, अचानक काय झालं, तिच्या आईने काहीतरी भरवलं डोक्यात तिच्या.
माझ्या आईने नाही, तुझ्या आईने, तुझ्या आईने आणि तुझ्या बाबांनी.
माझ्या आईने, तुझ्या आईंनी म्हणजे सासूबाईने असं बोललो मी.
हा.
हे असं भांडणं म्हणजे ऑफ स्क्रीन सुद्धा ह्यांचं हे अशी टॉम अँड जेरी फाईट सुरू असते.
<laughs>
मी आता पण बघितलंय, सानिया जवळपास त्याला डॉमिनेट करतेस ना, असं असं मला वाटतं.
बघा, कोणीतरी ऑब्झर्व केलंय, कोणीतरी ऑब्झर्व केलंय.
नाही ग, मी नाही ग, नाही नाही नाही, हे चुकीचं आहे.
नाही.
छे छे.
हे बघ कसं असतं ना, नाही ते असतंच.
बरं.
आणि कधी कधी जो खरा पुरुषार्थ जपणारा माणूस असतो त्याला डॉमिनेट व्हायला तसं काही प्रॉब्लेम नसतो. त्यामुळे ठीक आहे, एवढी रूपवान सौंदर्यवान मुलगी जर का असेल तर डॉमिनेट व्हायला पण हरकत नाही.
ओ वाव. सो हे असं आहे, म्हणजे 500 एपिसोड झाले आहेत, त्यात तुमची मैत्री आणि भांडणं सेटवरती काय झालीच पाहिजे.
मैत्री आली की भांडणं येतातच, आणि भांडणं झाल्याशिवाय मैत्री टिकू शकत नाही.
हो, झालीच पाहिजे आणि
शकत नाही.
एक्झॅक्टली. सो हे असं सुरू आहे आणि आता मालिकेत खूप मोठं वळण आलंय आणि तू आणि राज वेगळे झालात ते सानियाला थोडं आवडलेलं दिसतंय.
थोडं ती खुश आहे
पूर्णच पूर्णच.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तो माझ्याशी चांगला वागतोय ना, हे
हा.
म्हणजे
महत्वाचं आहे, बाकी नाही काही. राजशी भांडण आहेच त्याचं.
आणि काय बघायला काय मिळणार आहे? फायनल होणार आहे का राज आणि तुझ्यामध्ये मिटणार आहे का ते भांडण?
सेटल.
काय वाटतंय?
कानाखाली बसली आहे तर कुठेतरी दुःख झालं नक्की आहे आदित्यला की इतके दिवस तो पाठीशी उभा होता, आई वडिलांना बायकोला पण सोडले आदित्यने त्याच्यासाठी, काकीसाठी.
आदित्यला राग आलाय.
अशा आदित्यवर जेव्हा हात उचलला जातो तेव्हा वाईट वाटणं स्वाभाविक आहे, पण ते पण कितपत वाटतंय, तो काय कोणत्या पातळीपर्यंत जातोय हे बघणं खरं तर प्रेक्षकांसाठी खूप महत्वाचं आहे.
हा.
सो ते आता बघा. <laughs>
पण खरं जेव्हा आला लिहून की आता तुला बसणार आहे राजकडून, काय म्हणजे सीनचं रिहर्सल झाली किंवा किती पडल्या आहेत अशा मस्त?
नाही, खूप कॅज्युअल झालं, कारण मुस्काटात बसण्याचे सीन आमच्याकडे काय हे नाही आहेत, म्हणजे
हो.
सवय.
कॉमन आहेत. यांना जे काही सटासट सटासट काय
मी आता तेच
सटासट
हां
विचारणार होते, हिच्याकडून काही रिहर्सल मिळाली का कसं करायचं
सटासट.
नाही नाही नाही, ते एका ह्याच्यात ते झालं, ओके, सगळं झालं, काही हे
ते?
मला बघून बघून शिकलाय एवढे एपिसोड मी खाल्ले तर बघून बघून त्याला सवय झालेली की हा, असं अच्छा असं खाल्लं असं करायचं.
नव्हतं, झाली सवय. असं असं इथे हात आले की आपण असं करत ते कळतं.
<laughs>
खरं तर तू मालिकेत इतका छान गुड छान छान मुलगा म्हणून वागतोस, मग तुझ्या घरी काय रिॲक्शन असते? घरच्यांचं काय, त्यांचं म्हणणं काय असतं?
नाही, मी
इतका छान का वागतोस असं काय?
घरात सुद्धा लहानपणापासून तसं मी गुड बॉय म्हणूनच वावरलेलो आहे. मग घरात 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 म्हणतो मी, घरात.
खोटं.
घरात.
पण माझ्या मित्रांना असं वाटतं की तू ऐसा नाहीये भाई, हे ये क्या है कर रहा है तू, तू असा नाहीयेस, तू काय लेवलचा माणूस आहे ते आम्हाला माहिती आहे, तू हे असं काय सोंग पांघरलेस वगैरे.
<laughs>
पण घरच्यांना असं वाटतं की हा माझा लेकरू असंच आहे. प्रत्येकाच्या आई बापाला तिचं लेकरू किती काड्या करणार असतो, पण तो गुणीच वाटतो.
तर गुणीच वाटतो.
त्यामुळे घरच्यांचं असं काही वेगळी रिॲक्शन नाहीये. हा, पण आता जेव्हा थोडंसं जरा एक ट्रॅक चेंज होतोय किंवा जरा मी यांच्यासोबत सामील होतोय, तर त्यांना वाईट वाटतं की अरे तू निगेटिव्ह होऊ नकोस बाबा, आम्हाला सहन होणार नाही ते बघणं. असं सगळे ते रिॲक्शन्स येतात.
कॉमन प्रेक्षकांप्रमाणे ज्या काही रिॲक्शन असतात त्या रिॲक्शन तुला तुझ्या घरच्यांकडून सुद्धा मिळतात.
कॉमन पीपलच्या रिॲक्शन म्हणजे त्याच आहेत की यार तू नाही झाला पाहिजेस कधीच, विलन नाही व्हायला पाहिजेस.
येस.
ॲक्चुअली.
सो हे असं आहे आणि आता मालिकेत ते बघायला मिळेल की काय पुढे नक्की होतंय, तुमच्या दोघांचं भांडण मिटतंय की अजून काही काड्या टाकायला मिळतंय.
<laughs>
म्हणजे प्रयत्न तर सुरूच आहेत सानियाकडून की खूप काहीतरी झालंच पाहिजे मोठा भडका पुन्हा एकदा.
अगदी.
हं.
बरं, मला तुमच्या दोघांच्या नात्याबद्दल विचारायचंय. मैत्री आहे खूप छान तुमची. तुम्ही एकमेकांना कधी गिफ्ट दिलेत या 500 भागांमध्ये आणि काय तुम्हाला गिफ्ट आवडले आहेत म्हणजे एकमेकांचे? तुला आठवतं का काही गिफ्ट दिले का ह्याने?
एकही एकही गिफ्ट दिलेलं नाहीये. ना त्याने मला दिले ना मी त्याला दिले.
आणि दुसरी गोष्ट अजून सांगायचं, बर्थडेच्या वेळेस ती मला एकदम कोपऱ्यात येऊन सांगते, आम्या माझ्याकडनं तुला एक स्पेशल गिफ्ट मिळणार आहे. म्हणलं काय बोलते, अरे काय आता काय मला स्पेशल गिफ्ट, काय अपेक्षाच उंचावलं एकदम. म्हणलं काय गिफ्ट देते ही? तर तू मला सांग तुला काय हवंय. आणि तर सांगितलं मला ना हे गरज आहे, मला घेऊन दे. ते देऊन झालं एकाने मला ऑलरेडी, हिने काही दिलं नाही अजून मला.
आई गं.
सो बघूया आता.
सो बघूया आता 500व्या भागाचा
सॉरी.
सॉरी,
काहीतरी मिळेल एकमेकांना ना, बघूया, विचार करूया काहीतरी.
बघू मी विचार करेल. विचार करेन मी याला काही गिफ्ट देण्याचा.
शेवटाकडे जाताना काहीतरी बघूयात आम्ही एकमेकांसाठी, बघूयात.
हां.
मी एखादा दगड वगैरे पॅक करून देईन.
हड.
<laughs>
का डोक्यात घालू मी? तुझ्या डोक्यात. फालतू.
तरी पण काही द्यायचं झालं तर काय विचार आलाय, काय देऊ शकतो म्हणजे असं ह्याचं एक व्यक्तिमत्व बघून.
नाही, मी तर माझं ठरलंय, मी तिला एक सुंदर साडी देणार आहे. मला खूप आवडतं एखाद्या स्त्रीला साडी गिफ्ट करणं.
किती गोड.
बाकी काही देण्यापेक्षा मला असं वाटतं जेव्हा ती मी दिलेली साडी जेव्हा ती नेसेल तेव्हा ती छान दिसेल, आणि ती छान दिसल्यानंतर लोक तिला म्हणतील अरे साडी कोणी दिली, मग ती म्हणेल की अमितनी गिफ्ट केली, असं काहीतरी होतं. आणि मग आणि मला साडीची चॉईस जरा त्यातल्या त्यात बरी आहे माझी, त्यामुळे मी साडी देईन तुला एखादी 200-100ची
असं प्लॅनिंग आहे.
हड. हड मी.
चांगली चांगली साडी देईन मी, नक्की देईन, माझ्याकडनं प्रॉमिस.
चल एक मिनिट, ती ₹100 ची साडी माझ्यावर सुंदरच दिसते.
अरे मला काय वाटलं माहितीये काय, मला आई शपथ असं वाटलं की तू 100 रुपये जरी दिली ना तरी त्यासाठी तू दिली आहेस ना मला, त्याचं मला
<laughs>
नाही आधी मी स्वतःच कौतुक करणार प्लीज.
खूप अप्रूप असेल.
100 रुपयाची साडी, 10,000ची साडी.
तू काय देणार आहेस मला? तू मला एक काहीतरी कमिट केलं होतंस, वॉचच बोलली, काहीतरी आयफोन वगैरे बोलत होती.
मी तुला वॉच देणार आहे. <laughs> लास्ट टाइम मी म्हटलेला तुला,
I watch.
I watch नको मला, आयफोन हवाय.
तू असं काय विचार करशील की तुला काय म्हटलं, विचारच करायचा आहे ना, मग विचारत मी त्याला आयफोन गिफ्ट करेल.
अरे पण ती एवढी मोठी ऍक्ट्रेस आहे, ती मला करू शकते आयफोन गिफ्ट.
<laughs> कुठे त्याला द्यायचा आहे?
मी स्ट्रगलर आर्टिस्ट आहे.
अगं बाई, अगं बाई.
मी आता पहिली सिरियल, तिची ही चौथी सिरियल आहे.
म्हणजे
iPhone 13 Pro Max 45-55 हजार काय काय.
म्हणजे एखाद्याला गिफ्ट मागायचं म्हणजे लुटायचं, ते असं लुटायचं.
तिला लुटू शकतो मी, असं काही नाही.
हो, बघ तरी.
मग हे अशी त्यांची मजा मस्ती अशी सुरू असते आणि बघते मी सेटवरती धमाल आहे ते दोघं जण.
<laughs>
मालिकेत इतके भांडभांड भांडतात, पण सेटवरती इतकी धमाल.
ॲक्चुअली.
आताच लाईव्ह मध्ये बघितलं असेल किती मजा मस्ती सुरू होती.
पण यांना सुद्धा आणि तुला सुद्धा आश्चर्य वाटेल ह्या गोष्टीचं, जेव्हा आम्ही या सेटवरून बाहेर पडतो तेव्हा आमचा काही
काय?
हो.
कॉन्टॅक्ट नसतो एकमेकांशी.
काही नाही हां, शून्य. त्या गेटच्या बाहेर पडल्यावर तू कोण आणि मी कोण हे आमचं.
आणि हे इतकं रिअल फॅक्ट आहे ना, काहीच नाही.
नो मेसेज, नो कॉल्स, काही नाही. आता मी मध्यंतरी पण 1-1.5 महिना घरी होते. आम्हाला घरातून हकललेलं त्या ट्रॅक.
मग 1.5 महिन्यात 2 ते 3 वेळा फोन आला असेल माझा की अरे काय चाललंय.
हो, तो पण काहीतरी कामानिमित्त.
ते पण मध्ये एकदा काहीतरी इव्हेंट होतं त्यासाठी.
त्या व्यतिरिक्त फोन नाही, मेसेजेस नाही.
बट मला असं वाटतं की हे खूप चांगलं आहे.
ॲक्चुअली हां.
ॲक्च्युली प्रोफेशनल रिलेशन्स आपण बिल्ड करतो कुठेतरी, पण प्रोफेशनलपेक्षा नक्कीच पुढे आहोत.
ॲक्चुअली आमचे प्रोफेशनल रिलेशन्स खूप कमाल आहेत.
मैत्री खूप चांगली आहे. हक्काने काही लागलं किंवा हक्काने कुठे जायचं तर आम्ही फोन करतोच एकमेकांना.
हो, हो.
बट काय म्हणतात ना, सगळ्यांना वाटेल की दोघे जण बाहेर पण खूप मजा मस्ती करत असतील, हिंडत फिरत असतील, असं काहीच शपथ आम्ही करत.
काही नाही.
काल आम्ही तन्वी, विवेक, मी आणि जान्हवी आम्ही सगळेजण मिळून फिल्मला वगैरे गेलो होतो.
आम्ही काल फिल्म बघायला गेलेलो. हो.
तर अशी मजा आम्ही करत असतो मध्ये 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 मध्ये. पण आमचं सेटवर आल्यानंतर जे काही सुरू होतो, हायदोस घालतो आम्ही सेटवर गेल्यानंतर.
बस. आणि असंही नाही, पण सेटवर पण नाही, असं कधीतरी रेअरली आम्ही मजा मस्करी करत असतो. अदरवाईज मी दिवसभर असते ना, मी माझ्या रूममध्ये असते. काल पण हा पण दिवसभर सेटवर होता, मीही दिवसभर होते. माझा रात्री एक सीन होता आणि मी सकाळी एक सीन होता. मी पूर्ण दिवस फ्री होते. मी माझ्या या रूमच्या पण बाहेर नाही गेले. आणि हा रात्री मला खाली भेटला. मी म्हटलं, अरे तू कधी आला? म्हटलं सकाळी.
नाही का, असं असतं, काय करायचं.
म्हटलं मी पण. म्हटलं, अरे तू भेटायला नाही आलास मला, किती निर्लज्ज आहेस म्हटलं तू.
पण मी भेटायला आलो होतो, दार उघडलं, अंधार होता रूम मध्ये आणि ती झोपली होती.
भेटायला हाय हॅलो. मी झोपलेले.
म्हणजे लेकरू झोपले, झोपू द्या, डिस्टर्ब नाही करत.
हा. म्हणजे आम्ही भेटतही असं पण नाही भेटत. आता इंटरव्ह्यूच्या निमित्ताने आम्ही असं भेटतो.
येस.
असं आहे.
झालं, संपलं, बस.
चल झालं. पण हे खरंच चांगले आहेत आणि खरंच खूप गोड आहेत दोघं जण.
<laughs> Thank you, thank you, thank you,
<laughs>
Thank you so much आणि असंच मनोरंजन करत राहा. Thank you.
Thank you.
thank you.